जनतेच्या मनात आपली आगळी वेगळी छाप निर्माण करणारे भावी पंचायत समिती सदस्य व युवा नेतृत्व, विकासाचा नवा अध्याय लिहिणारे, प्रगल्भ विचारांचे, लोकभावनेशी नातं जपणारे, दृढ निश्चयी आणि दूरदृष्टी असलेले सशक्त नेतृत्व माननीय श्री राम पाटील बोरकर आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व मित्र परिवार.
जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्तीचा. घुमू देत आभाळी थाप, उडू देत जरा थरकाप, कळू देत जगाला रंग तुझ्या मातीचा. भिडू जोश दिसू दे आज, मातीत मिळू दे माज, चल ठोकून शट्टू उडवून खुरदारे.